या प्रशासनाने मराठी माणसावर केली आहे ते मी भोगलोय दोन तासानी आलो मी दोन तासानी मोर्चा मध्ये आणि ही दडपशाही का असा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विचारायचं आहे की ही माझ्या मराठी राज्यामध्ये छत्रपतींच्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये शिवशाह फुले आंबेडकर या महापुरुषांच्या भूमीमध्ये संतांच्या भूमीमध्ये माझ्या मराठी माणसाला तुम्ही कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये हे काय चाललंय का चाललंय परप्रांतीय तुमच्या नाकावर मोर्चे काढतात तुमच्या विरोधात घोषणा देतात तुमच्या भाषेला बोलतात तुमच्या मराठी माणसाबद्दल काही अपशब्द वापरतात एक गुन्हा नोंद होत नाही एकाला नोटीस दिली जात नाही एकाला रात्री उचललं जात नाही ताकद कोणापाशी वापरायची गरीब सर्वसामान्य मराठी माणूस का तर या मराठी माणसाचा वालीच नाही आहे राज्यामध्ये हे देखील प्रशासनाला माहिती आहे म्हणून सांगतो सगळ्यांना बांधवांना मराठी माणसाचा वाली आता कोणी शोधायचा नाही मराठी माणसाचा एकच वाली मराठी एकजूट मराठी एकजुटीचा हा महाराष्ट्र आमच्या हक्काचा आणि आज तुमच्या सर्व समोर एक, एक सांगतो सा। आपण बहुसंख्य मराठी माणसं इथे आहोत एक शपथ घेऊया मराठी माणसं जर आपण ही शपथ घेतली आपल्या पूर्वजांनी चूक केली आपण ही चूक केली पण यापुढे आपण ती चूक करणार नाही जन्म दिला ती पहिली कानावर पडणारी भाषा मराठी अहो या मराठीची ढाल तुम्ही बाजूला केली आणि परप्रांतीला या राज्यामध्ये पोचलं म्हणून तुमच्या डोक्यावर बसले आज शपथ घेऊया मी

तर मी माझ्या पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही मी मराठीत जर बोललो नाही तर पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही जर महाराष्ट्र राज्य त्याला सर्वस्वी मी स्वतः जबाबदार राहील म्हणून आजपासून घरी दारी सर्वांशी माध्यमांशी ऑफिस मध्ये रेल्वे स्थानकावर टपाल कार्यालयात भाजी मार्केट मध्ये सर्वत्र मराठीच बोले